सर्वांचा लाडका तो म्हणजे अक्रम हिंद केसरी बकासूर. काही दिवसांपासून बकासूर हा आपल्याला अत्यंत प्रचंड वेगामध्ये धावताना दिसत आहे. त्याचबरोबर बकासूरने आजपर्यंत अतिशय उत्कृष्टपणे असे मैदानं ही जिंकलेली आहेत. म्हणजे फायनलचं किताब बकासूरने आपल्या नावाचा हा केलेला आहे. तरी देखील बकासूरला जे टीका करणारे आहेत ते म्हणत आहेत की बकासूर पहिल्यासारखा धावत नाही, बकासूर हा संपला. परंतु मित्रांनो, बकासूरने हे सर्वांना दाखवून दिलं आहे की मी अजून संपलेलो नाही. कारण की इतिहासामध्ये आत्तापर्यंत कोणीच अकरा वेळेस हिंदकेसरी किताब हा आपल्या नावाचा केलेला नाही, तो बकासूरने हा केलेला आहे. बैलगाडा शर्यतीमध्ये सुवर्ण अक्षराने नाव हे बकासूरचं कायमस्वरूपी राहील असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे टीकाकारांनी बकासूरचा इतिहास पाठीमागचा आणि पुढचा पण हा लक्षात ठेवा असे बकासूर प्रेमी हे म्हणत आहे.